वर्णन कसं करायचं या सरकारच्या? गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा असं या सरकारचं वर्णन आपल्याला करावं लागेल. तिन्ही पक्ष इथं गोंधळ घालत असतात, पण दिल्लीत जाऊन मोदी साहेब आणि शहा साहेब यांच्या समोर मुजरा करण्याचं काम आमचे सगळे नेते करत असतात. अनेक आश्वासनं दिल्यामुळं जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की एकही आश्वासन पूर्ण या सरकारचं आज या सरकारला करता आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाचा 2024चा जो जाहीरनामा आहे त्यात लाडक्या बहिणीला 1500 रुपयावरून 2100 रुपये नेण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलेलं होतं. महिला सुरक्षिततेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेश करण्यात येईल असं जाहीरनाम्यात आश्वासन आहे. किती आतापर्यंत महिला सिलेक्ट झाल्या पोलीस दलात, आकडा सरकारनं जाहीर करावा. 1500चं 2100 रुपये कोणत्या तारखेपासून सरकार सुरू करणार आहे तेही उत्तराच्या भाषणात सरकारने सांगावं. अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींनी जाहीरनाम्यात असं लिहिलेलं आहे की सरकारच्या स्थापनेनंतर 100 दिवसाच्या आत आम्ही विजन महाराष्ट्र 2029 असं आमचं डॉक्युमेंट सादर करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, 100 दिवसाच्या डॉक्युमेंट तर आलं नाहीच, पण नुकतंच महाराष्ट्र सरकारने विजन महाराष्ट्र 2047चं डॉक्युमेंट सादर केलंय. म्हणजे 29 राहिलं, 18 वर्ष पुढं विजन दाखवायचं काम सुरू केलंय. हे तुमचं सरकार 29 पर्यंत आहे, त्याच्यानंतर काय येईल ते जनता जनार्दन ठरवेल ते आहे, पण 47चं स्वप्न अध्यक्ष महोदय दाखवायचं काम सुरू झालं. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे काही डॉक्युमेंट आहे, अजून मला ते डॉक्युमेंट मिळालेलं नाही, जनतेला ते डॉक्युमेंट खुलं करावं आणि त्या जनतेचे अभिप्राय देखील हे जे विजन महाराष्ट्र 2047चं डॉक्युमेंट आहे त्याच्यावर जनतेचा अभिप्राय देखील घ्यावा असं माझं माननीय मुख्यमंत्री.